जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय श्रीकृष्णाचे गोकुळात जाणे, भाग 11वा. देवकी मातेच्या इच्छेप्रमाणे भगवान एका प्राकृत शिशुप्रमाणे छोटेसे झाले. लुकलुकणारे इवलेसे डोळे, नीलवर्ण, टपोरे गाल, गालावरचे हास्यमाधुर्य, दाट काळीभोर जावळं, नखातून प्रगटणारे रत्नाचे तेज, पायाचा अंगठा चोखत असलेले बालरूप पाहून देवकी माता क्षणभर भानच हरपली. देवकी मातेने ते लोभस आणि गोंडस असं बालक उचलून घेतलं आणि वात्सल्याचा क्षण अनुभवला. इकडे वसुदेवाची मात्र घालमेल सुरू झाली होती. त्यांनी म्हटलं, देवकी, आता वेळ करण्यात अर्थ नाही. भगवंतांनी सांगितलं आहे की मला गोकुळात घेऊन चलावे. आता गोकुळ या शब्दाचा अर्थ काय? तर गो अधिक कुळ म्हणजे इंद्रिय, इंद्रियाचा परिवार, इंद्रियग्राम, इंद्रियाच्या परिवारास गोकुळ असे म्हणतात. भगवंतांनी अवतार घेतला याचा अर्थ ते देह, इंद्रिय, प्राण आणि बुद्धीच्या ठिकाणी आहेत. सर्वसामान्यपणे असे म्हटले जाते की भगवान देह, इंद्रिय, मन आणि बुद्धीच्या पलीकडे आहेत. म्हणजे काय, ते या ठिकाणी नाहीत. भगवान असे म्हणतात की मी ह्याच्या पलीकडे आहे, बाहेर आहे. मग आत कोण आहे? तर आतसुद्धा भगवंतच आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जे आपले बहिर्मुख इंद्रिय आहेत त्यांना जर आपण अंतर्मुख केलं तर आपल्याला निश्चितच भगवंताचं दर्शन घडू शकेल. प्रभू आज्ञेप्रमाणे वसुदेवांनी एका टोपलीत बाळकृष्णास झोपविले आहे आणि लगेच त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला की गोकुळात घेऊन कसे जाणार? हा विचार मनात येताच वसुदेवाची बेड्यातून मुक्तता झाली. बालकृष्णासहित टोपली डोक्यावर घेतली. लगेच कारागृहाची दारे आपोआप पटापट उघडली. परमेश्वराला मस्तकावर ठेवणाऱ्याच्या बेड्या तुटूनच जातात. तो जीव बंधमुक्तच होतो. तो जीव मोक्षाचा पाहुणा असतो. वसुदेव बालकृष्णास घेऊन बंदीखान्याच्या बाहेर येतात. सर्व असुर झोपी गेले असतात. वसुदेव भगवंतांना उचलून घेऊन जाऊ लागले. बाहेर पाऊस पडत होता. शेष अवतार बलराम यांना प्रभूचे आगमन कळाले. त्यांनी शेषरूपात येऊन भगवंतावर पाऊस पडू नये म्हणून आपल्या फण्याची छत्री टोपलीवर धरली. नंदाच्या घरी जाण्यासाठी वसुदेवांनी जेव्हा यमुनेत प्रवेश केला तेव्हा तिची पातळी वाढू लागली. प्रथम वसुदेवाच्या कमरेपर्यंत, नंतर छातीपर्यंत, नंतर गळ्यापर्यंत ती पोहोचली. प्राणनाथाच्या पदस्पर्शासाठी आतुर झालेली यमुना भगवंताच्या दर्शन घेण्यासाठी उत्सुक झाली होती. तेव्हा भगवंतांनी हळूच आपला एक पाय बाहेर काढला आणि यमुनेसाठी दर्शन दिले.
वसुदेवाने यमुना पार केली. गोकुळात पदार्पण केले. वसुदेवाने नंदबाबाच्या राजवाड्यात प्रवेश केला. दार आपोआप उघडल्या गेले. पण नंद यशोदेसहित सर्व योगमायेच्या प्रभावाखाली निद्रिस्त होते. यशोदेच्या कुशीत योगमाया बालरूपात पहुडली होती, पण यशोदा मातेस त्याचे भानच. वसुदेवाने टोपलीत निद्रिस्त असलेल्या बाळकृष्णास यशोदेच्या कुशीत झोपवले आणि तिच्या कुशीतील बालक टोपलीत ठेवले. त्या योगमायेस घेऊन ते मथुरेत परत आले. इकडे योगमायेने कंसाच्या वाड्यात येताच आपला मोठ्याने आवाज रडण्याचा काढला. पहारेकरी निद्रेतून जागे झाले. कंसाला त्वरित बातमी कळविले. प्रत्यक्ष आपल्या मृत्यूला मारायचे आहे असे समजून तो निघाला, पण 17 ठिकाणी अडखळला. अपशकून होऊ लागले. कारागृहात देवकीने प्रार्थना केली, दादा, या खेपेला मुलगी झाली आहे, तिला मारू नकोस. मला विरंगुळा म्हणून एकतरी मुलगी असू दे. ही तुझी सून म्हणून करून घे. पक्का दुष्ट कंस, तो काय ऐकणार? त्याने मुलीचा पाय धरून ओढला. शिळेवर आपटणार तोच ती काडकाड आवाज करीत आकाशात गेली. विजाचा कडकडाट ऐकून कंस घाबरला. आकाशवाणी झाली, अरे मूर्खा, मला मारून तुला काय फायदा? मोठमोठ्या योगी लोकांनासुद्धा मी प्राप्त होत नाही, तिथे तुझा काय पाड? तुझा वैरी मथुरेच्या पंचक्रोशीत सुखाने नांदत आहे. ही वाणी ऐकून कंसाला सखेद आश्चर्य वाटले. वसुदेव देवकीला बंधमुक्त केले. वसुदेवाला म्हणाला, मी खरंच पापी आहे. तुमची मुले मी मारली हा दैवाचा खेळ समजा. तुम्ही दोघे समचित्त आहात. पुत्रविरहाचा व्यर्थ शोक करू नका. जो दुसऱ्याला दुःख देतो तो स्वतःच दुःखाच्या खाईत सापडतो. तुमची मुले त्यांच्या कर्माने मेली आहे. मी मारण्यास मात्र निमित्त झालो आहे. त्याच पावली कंस राजवाड्यात परतला. त्याचे प्रधान सल्लागार सारेच असुर होते. त्याने राक्षसांना हुकूम सोडला, सत्वशील ब्राह्मण नष्ट करा, यज्ञशाळा उद्ध्वस्त करा, गायी नष्ट करा, तान्ही बालके महिनाभराच्या आतली सारी मारा. वसुदेव देवकीला समजवताना त्याची जी सद्बुद्धी प्राप्त झाली होती ती असुराच्या संगतीने पुन्हा बदलून गेली आहे. कंसाच्या राज्यसभेतले असुर म्हणतात की 10 दिवसाच्या किंवा त्यापेक्षा कमी अधिक दिवसांच्या नवजात शिशूंना आम्ही मारून टाकू. विष्णूची माया समजली जाऊ शकत नाही. म्हणून वेदवादी ब्राह्मण, तपस्वी, यज्ञयाग, गायी इत्यादी इत्यादींची जी राहण्याची ठिकाणे आहेत त्यांचा आम्ही नायनाट करू. आता आपण नंदगृही जाऊ, भगवंताचा जन्मोत्सव साजरा करू.
<clears throat> तेथे हा उत्सव मोठ्या धामधुमीत साजरा होत होता. नंदबाबांना उतारवयात पुत्र झाला होता, म्हणून त्यांना खूप आनंद झाला होता. नंद के घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की, असे गात सारे नंदगाव नृत्य करू लागले. नंदबाबाच्या वाड्यात मोठी गर्दी उसळली, कारण ते गोकुळाचे राजे होते. सर्वांमध्ये ज्येष्ठ आणि श्रेष्ठ होते. कोणी उपहार घेऊन येत होते तर कोणी उपहार घेऊन जात होते. नंदराणी प्रत्येकाला काही ना काहीतरी भेटवस्तू म्हणून देत होती. प्रत्येकजण भगवंताच्या दर्शनाला उत्सुक होते. श्री शुकदेव सांगतात, नंदबाबाचे हृदय आनंदाने भरून गेले होते. अलंकार, आभूषणा इत्यादी त्यांनी धारण केले होते. स्वस्ती वाचन करविले. त्यानंतर पुत्राचे जातकर्म संस्कारही करविले. ब्राह्मणांना वस्त्रभूषणे आणि 2 लाख गायी दान केल्या. पितृपूजा, देवपूजा करवली. तोपर्यंत सुंदर वस्त्रभूषणांनी सुसज्जित होऊन गोपी तेथे पोहोचल्या. त्या सर्वांनी बालकाला पाहिले, त्याला आशीर्वाद दिला आणि सगळ्यांनी हळदीच्या पाण्याने सिंचन केले आणि मंगलगान गाऊ लागल्या. नंदबाबांनीही गोपांना वस्त्र आणि गायी दिल्या. त्यांना यथेच्छ दान दिले. त्यांनी आपला खजिनाच उघडला होता आणि म्हणाले, ज्यांना जे जितके हवे असेल तितके ते घेऊन जावे. परमपूज्य डोंगरे महाराज म्हणतात, नंदाच्या घरी म्हणजे सर्वांना आनंद देणाऱ्याच्या घरी परमानंद म्हणजेच कन्हैया प्रगट झाला. सर्वांचे आशीर्वाद प्राप्त केले तर आपल्या घरी देखील परमानंद येईल. सर्वांचे आशीर्वाद घेणे तसे मोठे कठीण काम आहे. हे जर जमत नसेल तर कमीत कमी कुणाचा शाप तरी घेऊ नये, तर आपण नंदासारखे होऊ. नंद यती सर्वजनात स नंदहा. वाणी, वर्तन, व्यवहार आणि विचार यांनी जो सर्वांना आनंद देतो तोच नंद होय. नंदबाबा सदा सर्वदा आनंदात राहत होते आणि दुसऱ्यांना आनंद देत होते. अशा नंदाच्या घरी परमात्माच येतात. म्हणून तर नंदाच्या घरी उत्सव होत होता. उत्सव म्हणजे उत प्लस उत अधिक सव बरोबर ईश्वर म्हणजेच प्राकट्य. ईश्वराचे प्राकट्य उत्सवात आहे. उत्सवामध्ये धन, भोग इत्यादी मुख्यतः नसून प्रेमच मुख्य आहे. उत्सव तर हृदयात झाला पाहिजे, हृदयातून मनवला गेला पाहिजे. ईश्वर प्राकट्य झाल्यावर मनुष्य देहात असूनसुद्धा त्याला देहाचे भान राहत नाही. देहधर्म विसरल्यावरच उत्सव यशस्वी होतो. शरीर ही मथुरा आहे आणि हृदय गोकुळ आहे आणि नंद जीव आहे. हृदयरूपी गोकुळात बालकृष्णाला बोलवा, म्हणजेच उत्सवाचा आनंद मिळेल. गोपाल कृष्ण भगवान की जय.